नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahendra Education Class या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो बघा, आज आपण बघणार आहोत संख्या प्रकरणातील मुळ संख्या हा टॉपिक. मुळ संख्या म्हणजेच prime Number. बघा, मुळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो अशा संख्येंना मुळ संख्या म्हणायचं. तर बघा, आपण त्याचे काही उदाहरणं बघू, म्हणजे संख्या कशा ओळखायच्या. तर पहिली संख्या घेऊ 2. तर बघा मित्रांनो, 2ला फक्त 2च या संख्येने भाग जातो, इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून ही मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर पुढली संख्या 3. 3ला बी 3नेच भाग जातो, ते 3 व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणून 3 ही पण मूळ संख्या आहे. त्यानंतर क्रमवार बघू आपण, ही 4 संख्या घेऊ. 4ला बघा, 4ने स्वतःने भाग जातो आणि 2नी पण जातो, त्याच्यामुळे ती मूळ संख्या नाही. 5ला पण फक्त 5नेच भाग जातो, इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून ती पण मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर 6 घ्या. 6ला बघा, 6ने स्वतःने भाग जातो आणि 3ने पण जातो, त्याच्यामुळे ती मूळ संख्या नाही. तर बघा 7 पुढे, 7ला फक्त 7नेच भाग जातो, म्हणून ती पण मूळ संख्या आहे. अशा प्रकारे मूळ संख्या ओळखायची आहे मित्रांनो. तर बघा, 1 ते 10 मध्ये किती मूळ संख्या आहे ते बघू आपण. तर बघा, 1 ते 10 मध्ये 2, 3, 5 आणि 7 अशा एकूण 4 संख्या आहे मूळ संख्या. आणि आपण आता त्याच्यामध्ये बेरजेचं एक टॉपिक ॲड केलेलं आहे, कारण परीक्षेमध्ये आता थोडं ॲडव्हान्समध्ये बेरीज पण विचारली जाते. तर बघा, 2 ते 10 मध्ये एकूण मूळ संख्याची बेरीज किती होती? ती होती एकूण 17. तर बघा, त्यानंतर पुढे जे आहे 11 ते 20मध्ये एकूण मूळ संख्या किती आहे? तर त्या 4 आहे. कोणत्या? 11, 13, 17 आणि 19. आणि त्यांची जर बेरीज बघितली ती एकूण 60 होते. त्यानंतर पुढं घ्या, 21 ते 30मध्ये एकूण 2 मूळ संख्या आहे, त्या कोणकोणत्या? 23 आणि 29, आणि त्यांची बेरीज येते 52. त्यानंतर पुढे जे आहे 31 ते 40मध्ये 2 मूळ संख्या असून त्या कोणत्या आहे? 31 आणि 37, आणि त्यांची बेरीज येते 68. आणि पुढलं घ्या, 41 ते 50मध्ये 3 मूळ संख्या आहे, 41, 43 आणि 47, आणि त्यांची टोटल बेरीज येते 131. त्यानंतर पुढलं जे आहे 51 ते 60मध्ये एकूण 2 मूळ संख्या आहे, 53 आणि 59, आणि त्याची बेरीज होते 112. त्यानंतर 61 ते 70मध्ये 2 मूळ संख्या आहे, 61 आणि 67, आणि त्याची बेरीज होते 128. त्यानंतर पुढे 71 ते 80मध्ये 3 मूळ संख्या आहे, 71, 73 आणि 79, आणि त्याची बेरीज जी आहे ती आहे 223. त्यानंतर 81 ते 90मध्ये दोन मुळ संख्या आहे 83 आणि 89 आणि त्याची बेरीज येते 171. आणि 91 ते 100मध्ये एक मुळ संख्या आहे ती म्हणजे 97 आणि मग बेरीज येईल 97. तर बघा टोटल बेरीज येते 1 ते 100पर्यंत मूळ संख्यांची बेरीज येते 1060. आणि बघा मग त्याच्यामध्ये काही पॉईंट आपण लिहून घेऊ. तर बघा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट 0 व 1 या मूळ संख्या नाही, हा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. 1 व 0 या मूळ संख्या नाही. तर बघा त्यानंतर पुढलं जे विचारलं जातं 1 ते 100पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहे. तर बघा 1 ते 100पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहे. त्यानंतर 1 ते 50पर्यंत किती मूळ संख्या आहे. तर बघा 1 ते 50पर्यंत एकूण 15 मूळ संख्या आहे. आणि त्यानंतर 1 ते 25पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहे, तर त्या येतात 1 ते 25पर्यंत 9 मूळ संख्या आहे. तर बघा मित्रांनो अजून पण काही पॉईंट आहे ते आपण लिहून घेऊ. तर बघा मित्रांनो 1 ते 10पर्यंत मूळ संख्यांची बेरीज किती, तर बघा एकूण बेरीज येते 17. त्यानंतर 1 ते 25पर्यंत मूळ संख्यांची बेरीज ती येते 100 आणि 1 ते 50पर्यंत मूळ संख्यांची बेरीज 328 आणि 1 ते 75पर्यंत मूळ संख्यांची बेरीज जी येते ती येते 712 आणि 1 ते 100पर्यंत सर्व मूळ संख्यांची बेरीज येते 1060. तर बघा मित्रांनो परीक्षेत आता थोडं ॲडव्हान्समध्ये बेरीज पण विचारली जाते, त्यामुळे हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढला जो टॉपिक आहे तो आहे जोड मूळ संख्या. तर बघा जोड मूळ संख्या कशाला म्हणायचं, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोड मूळ संख्या किंवा मग जोड मूळ संख्यांची जोडी असे म्हणायचं. तर बघा 1 ते 100पर्यंत जोड मूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. तर मग त्या कोणत्या, बघा 3 5 3 म्हणजे 3 ही मूळ संख्या आहे आणि 5 ही पण मूळ संख्या आहे आणि दोन्हीच्यामध्ये 2चा फरक आहे, तर मग ही झाली जोड मूळ संख्यांची जोडी. त्यानंतर 5 आणि 7, 11 आणि 13, 17 आणि 19, 29 आणि 31, 41 आणि 43, 59 आणि 61 आणि शेवटची जोडी जी आहे ती आहे 71 आणि 73. बघा सगळ्यांमध्ये 2चा फरक दिसतोय आपल्याला, त्यामुळे या एकूण 1 ते 100पर्यंत 8 मूळ जोड संख्यांच्या जोड्या आहेत. तर मित्रांनो बघा आता आपण या व्हिडिओमध्ये मूळ संख्या, मूळ संख्यांची एकूण मूळ संख्या, मूळ संख्यांची टोटल बेरीज, जोड मूळ संख्या, तर हे सर्व टॉपिक आपण याच्यामध्ये क्लिअर केलं. मूळ संख्यांवर याच्या बाहेर एकही प्रश्न येणार नाही. तर बघा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.